आणि याच वाल्मिक कराडबद्दल आता Beed मधनं एक मोठी अपडेट येते. वाल्मिक कराडला केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय. थोड्याच वेळामध्ये वाल्मिक कराडच्या कोठडीबाबत फैसला होणं अपेक्षित आहे. त्याचे वकील सुद्धा केज न्यायालयामध्ये पोहोचलेत. केज न्यायालयाच्या बाहेर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. तिकडची लाईव्ह दृश्य आपण बघतोय. Walmik Karad याला केज इथल्या न्यायालयामध्ये आणण्यात आलं आणि त्यानंतर त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. वाल्मिक कराडला केज कोर्टामध्ये आणलं गेलेलं आहे. त्यामुळे आता त्याच्याबद्दल काय फैसला होतो याच्याकडे सगळ्यांच्या नजर आहे. त्यामुळे आता Beed मधनं वाल्मिक कराडबाबत काही मोठी बातमी येते का हे आपल्याला बघायचं आहे. वाल्मिक कराडला केज कोर्टामध्ये आणण्यात आलेलं आहे. वाल्मिक कराडला केज कोर्टामध्ये आणलं गेले तेव्हाची दृश्य आपण बघतोय. मोठी अपडेट आहे. वाल्मिक कराडची केस लढण्यास सरकारी वकील यांनी नकार दिलेला आहे. सुनावणी आधी त्यांनी नकार दिलेला आहे. सरकारी वकील म्हणून जे.बी. शिंदे हे काम पाहणार आहेत. महत्त्वाची अपडेट येते आहे या प्रकरणामध्ये. वाल्मिक कराड प्रकरणी सरकारी वकील बदलण्यात आलेला आहे. सरकारी वकील म्हणून जे.बी. शिंदे हे काम पाहणार आहेत. सुनावणी आधी सरकारी वकील एस.एस. देशपांडे यांनी कोर्टाला पत्र दिलेलं आहे. वैयक्तिक कारणास्तव केस लढण्यास त्यांनी नकार दिल्याचं कळतंय. त्यामुळे आता वाल्मिक कराड प्रकरणामध्ये सरकारी वकील बदलण्यात आलेला आहे. एस.एस. देशपांडे यांच्याकडनं कोर्टाला पत्र देण्यात आलंय. वैयक्तिक कारणांमुळे आपण केस लढणार नाही असं देशपांडे यांनी कळवलं आणि त्यानंतर वकील बदलण्यात आला.